नमस्कार, शांभवी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची चिक्की. त्यासाठी आपण घेणार आहोत एक वाटी कुटलेले शेंगदाणे आणि एक वाटी गूळ, थोडीशी वेलची पावडर. आता आपण घेणार आहोत एक चमचा तूप. नाही, तूप येते. आता गूळ घेऊया, गूळ घालूया. गूळ आता चांगला परतून घेऊया. गूळ विरघळला आहे. आता आपण 1-2 मिनटं अजून परतून घेऊया.
बोला.
आता आपण चेक करूया. आपला गूळ आता कडक झाला आहे, तर आपला पाक आता रेडी आहे. आपण आता त्यामध्ये गूळ घालूया ना आणि पाक रेडी झाला. आपण टाकून घेऊया. गरम काढून घेऊया. मी पोळपाटाला तूप लावून घेतलेलं आहे. गरम असतानाच ते लाटून घेऊया. आता आपण कट करून घेऊया. गरम गरम असतानाच कट करून घ्यायची. मी करंजी कटरने कट करत आहे. थोडं प्रेस करूया. आता आपल्या चिक्की रेडी झाली आहे. आता आपल्याला ती 1 तास ठेवायची आहे थंड व्हायला. थंड झाली की ती चांगली खुसखुशीत कडक होईल. चिक्की थंड झाली आहे. खुसखुशीतही झाल्या आहेत. रेसिपी आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.